JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Bharatiya Janata पार्टीचे सांगली जिल्हा ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष, माजी आमदार पृथ्वीराज (बाबा) देशमुख यांचा शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी वाढदिवस आहे. पूर्वनियोजित कामामुळे उद्या 5 एप्रिल रोजी माजी आमदार पृथ्वीराज (बाबा) देशमुख हे बाहेरगावी असल्याने कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारू शकणार नाहीत, याची नोंद सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शुभचिंतक यांनी घ्यावी, असे आवाहन भाजपा कडेगाव तालुका अध्यक्ष अशोक साळुंखे यांनी केले आहे. Bureau report, 7 Star News, Vita.